26 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील आपला चौथा गुरुवार आहे आणि ह्या दिवशीच आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता एकादशीच्या दिवशी उद्यापन करत असाल तर देवाला नैवेद्य काय दाखवायचा हा बऱ्याच महिलांचा प्रश्न होता. आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्याच बद्दलची माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बघा, आता सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या की मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार हा एकादशीला आलेला आहे. मग आता बऱ्याच महिलांना संभ्रम आहे की एकादशीला उद्यापन करावं का, एकादशीला उद्यापन चालतं का, एकादशीला तर देवाचा पण उपवास असतो, मग आपण उद्यापन करू शकतो का किंवा आपण देवाला नैवेद्य दाखवू शकतो का? एकादशीला फक्त सत्यनारायण चालत नाही, एकादशीला गुरुचरित्र ग्रंथाचं उद्यापन चालत नाही किंवा एकादशीला आपण भगवान बाळकृष्णांनाही कुठलाही नैवेद्य अर्पण करत नाही. मग देवीला पण करायचं नाही का, देवीचं उद्यापन पण करायचं नाही का? तर लक्षात घ्या, आपण आता समजा माझी एकादशी आहे तर एकादशी आहे माझी, मग मी उद्यापन नाही करू शकत, कारण त्या दिवशी एका व्रतामध्ये दोन व्रत होत नाही. मग ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी येणाऱ्या पौष महिन्यामध्ये तुम्ही पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता. हे आधी क्लिअर करते, याच्या आधी पण माहिती सांगितली आहे पण आता थोडक्यात सांगते. आता माझा उपवास नाही आहे एकादशीचा, मग मी उद्यापन करू शकते. ज्यांचा उपवास असतो एकादशीचा त्यांना उद्यापन करता येणार नाही. त्याच्याबरोबर ज्यांचे वैयक्तिक 12 एकादशी, 24 एकादशी असं काही असेल तर त्यांना सुद्धा करता नाही येणार. ज्यांची कायमची एकादशी आहे त्यांना सुद्धा करता नाही येणार. दुसरं की ताई पहिल्या गुरुवारी उपवास नाही झाला किंवा वाचन नाही झालं, दुसऱ्या गुरुवारी उपवास वाचन नाही झालं तर काय करावं? बघा, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार असता, एखादा गुरुवार जरी गेला आणि शेवटचा गुरुवार तुम्हाला भेटला तर तुम्ही उद्यापन करू शकता, हरकत नाही. पण शेवटच्याच गुरुवारी जर अडचण आली, भले माझी एकादशी नाही आहे पण मला अडचण आली तर अर्थात मी शेवटच्या गुरुवारी उपवास करू शकत, म्हणजे मी व्रतवैकल्य पण करू शकत नाही आणि मी उद्यापन पण करू शकत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की ताई बाळंतीण झाली आहे एखादी मुलगी किंवा म्हणजे बाळ आमच्या घरात जन्माला आलेलं आहे, तुम्हाला पण उद्यापन एकादशीला करता नाही येणार. म्हणजे तो एकादशी असो किंवा कुठला पण असो, कारण आपल्याला तेव्हा विटाळा लागतो, सुतक लागतो, मग करता नाही येणार. मग अशा वेळेस नंतरच्या तू म्हणजे जानेवारी महिन्यात तुम्हाला उद्यापन करता येईल. आता कोणाचा तिसरा गुरुवार गेला आहे की ताई माझा तिसरा गुरुवार गेला, मग मी चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकते का? हो, तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. काही ठिकाणी असं असतं की मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करायचं असतं, भले तुमचा एखादा गुरुवार गेला तरी सुद्धा. लक्षात घ्या, काही ठिकाणी असं असतं की ताई माझा एक गुरुवार गेला आहे तर मी पौष महिन्यात एक गुरुवार धरेल आणि नंतर त्याच गुरुवारी मी उद्यापन करेल. आता समजा माझे 3 गुरुवार झाले आहे, आता माझा एक पण गुरुवार देवाच्या कृपेने गेला नाही, तर मग मी शेवटच्या गुरुवारी उद्यापन करणार आहे. पण समजा माझा 3 गुरुवार एखादा गुरुवार गेला, माझा दुसरा गेला किंवा तिसरा गेला, काही ना काही अडचणीने, मग तो मासिक धर्म असो किंवा गावाला जाणं असो, तर माझी इच्छा असेल तर मग मी पौष महिन्यात एक गुरुवार धरेल आणि तेव्हाच मी उद्यापन करेल. किंवा कोणाचे 2 गेले असेल तर तुम्ही त्या पौष महिन्यात 2 गुरुवार धरू शकता, उद्यापन करू शकता. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरात आपापले वेगवेगळे नियम मानले गेले आहे. काही ठिकाणी असं असतं की मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करायचं असं, काही ठिकाणी नंतर 1-2 गुरुवार करता आणि नंतर उद्यापन करता, तुमच्या मर्जीवर आहे. आता जो नैवेद्य दाखवायचा आहे तो तुम्ही काय दाखवायचा आहे, कारण आम्ही उद्यापन तर करणार आहे, मग नैवेद्य दाखवायचं का? बघा, ज्यांच्या घरात उपवास आहे, माझा एकादशीचा उपवास आहे, पण देवीला मी खीर अर्पण करू शकते. माता लक्ष्मीला उपवास नाही आहे, भगवान विष्णूंचा एकादशी त्यांना समर्पित असते. मग आपण बाळकृष्णांना नैवेद्य अर्पण करू शकत नाही, फक्त साखर ठेवू शकतो किंवा जे फलहार आहे, फळ आहे ते ठेवू शकतो. किंवा एकादशीला सत्यनारायण करू शकत नाही, कारण तो शिराचा नैवेद्य दाखवता नाही येत आपल्याला. पण देवीचं उद्यापन जर तुम्ही करणार असाल, आता समजा मी करणार आहे उद्यापन, तर मी वरण भात भाजी पोळी हा सगळा नैवेद्य जे माझ्या घरात बनणार आहे ते मी माता लक्ष्मीला अर्पण करणार आहे. आता आपण जेव्हा उद्यापन करत असतो, मग ताई सवाष्णी स्त्रियांना बोलवू का, कुमारिकांना चालणार का? हरकत नाही, तुम्ही कुमारिकांना सुद्धा बोलू शकता. सवाष्णी स्त्री भेटला, स्त्रीला बोलवा, सवाष्णी विधवा असं मनात आणू नका, तर तुम्ही त्यांनाही बोलून उद्यापन करू शकता. काही ठिकाणी फक्त केळी दिली जाते, मग तो नैवेद्य फक्त केळीचा मी दाखवू का? तुमच्याकडे जर केळी म्हणजे केळी जर सवाष्णींना दिली जात असेल तर तो तुम्ही फक्त नैवेद्य दाखवा किंवा खिरीचं दाखवा, वरण भात भाजी पोळी किंवा 5 फळं दाखवा, एखादी मिठाई दाखवा, जो तुमच्या घरात बनणार आहे तो नैवेद्य दाखवू शकता. माता लक्ष्मीचा उपवास वगैरे असं नाही आहे. उद्यापन आपण करत आहोत तर घरात एक जरी सवाष्णी जेवू घातली तरी अतिशय उत्तम. आता बऱ्याच वेळा अशाही कमेंट्स आल्या, आता माझ्या संदर्भात तेच घडणार आहे की आपण कुळदेवीला जाऊन येतो आणि मग त्या कुळदेवीची सवाष्णी वेगळी असते आणि उद्यापन करणार आहोत ती सवाष्णी वेगळी असते. आपण काय करतो, एकात एक दोन घालून देतो, असं नाही चालणार. जेव्हा तुम्ही कुळदेवीला जाऊन येता किंवा तुम्हाला सवाष्णी जेवू घालायची आहे कुळदेवीच्या, तर त्या वेगळ्या असाव्या, किंवा मार्गशीर्ष महिन्यातला सवाष्णी जेवू घालायची असेल तर त्या सुद्धा तुम्ही या शेवटच्या गुरुवारी घालू शकता. आता काय होतं ना, शेवटच्या गुरुवारी बऱ्याच वेळा महिलांच्या घरातच उद्यापन असतं, तर त्या यायला थोडं हे करतात की माझ्या घरात उद्यापन आहे तर मग मी कसं जाऊ ना, मग आपल्या घरातलं कोण करेल, असाही प्रश्न पडू शकतो.
म्हणून तुम्हाला जर कोणी जेवायला बोलवलं तर तुम्ही जेवायला जा, अजिबात मनात आणू नका. हा, तुमच्या घरात जर उद्यापन असेल तर तुमच्या घरातलं उद्यापन सगळं संपूर्ण तुम्ही पार म्हणजे तुम्ही ते करून घ्या सगळं आणि नंतर कोणाच्या घरी जरी जेवायला जर बोलवलं तर जा, कारण तुम्ही त्यांच्या घरात लक्ष्मी स्वरूप जाणार आहोत. आणि लक्षात ठेवा, माझं मग तिला मिळेल का किंवा मी जी सेवा केली तिला मिळेल का, देव वाटायला बसलेला नाही आहे. तुझ्या कर्माचे फळं, तुझ्या सेवेचं फळ तुलाच मिळणार आहे. मग तू तिच्या घरी खाल्लं मग तुला मिळेल असं नाही. हा, अन्नाद्वारे दोष लागता, पण त्या दिवशी तुम्ही कुमार सवाष्णी म्हणून त्यांच्या घरी जे गेले आहे तर तुम्ही सुद्धा ती व्यक्ती तुमचा लक्ष्मी स्वरूप मान सन्मान करणार आहे. जेवणाच्या आधी जरी तो प्रसाद असला तरी सुद्धा जेवणाच्या आधी तुम्ही 3 वेळा आपल्याला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. ह्या पद्धतीने फक्त मनात काही आणू नका की आता मग भगवान विष्णूंना अर्पण नाही करत तर माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. आता ज्यांच्या घरात एकादशी आहे त्यांनी काय करावं त्यांना सांगते. तर तुम्ही फक्त जर आता माझा उपवास आहे तर मी लक्ष्मीला, तुमचा उपवास आहे तुम्ही देवाला उपाशी नका ठेवू. तुमच्या घरात जे काय वरण भात भाजी चपाती बनली आहे किंवा फळं आले आहे, दूध आहे किंवा एखादी स्वीट आहे, खीर केली आहे, ती तुम्ही देवीला दाखवा. तुमच्या उपवासाचा आणि देवीचा काहीही संबंध नाही आहे. एकादशी असेल तरी सुद्धा नैवेद्य दाखवा. आता मनात फार शंका येतं की ताई माझा उपवास आहे मग मी देवीला दाखवू का, तर दाखवायचं काहीही होत नाही. आणि जर तुमच्या मनात खूपच शंका येत असेल, कारण मनुष्य आहोत तर प्रश्न आपल्याला येतातच, जर तुमच्या मनात अशी शंका असेल तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या घरातले जे काही फलहार आहे, जे तुम्ही फळं आणलेले आहे घरात, 5 फळं आपण नेहमी दाखवत असतो, तर ते तुम्ही दाखवू शकता. दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता उद्यापन जर करणार असेल, माझी एकादशी नाही आहे, मला उद्यापन करायचं तर मी सगळं दाखवणार आहे. बऱ्याच बायकांचे असे सुद्धा प्रश्न आले की ताई माझं एकादशी आहे आणि मला उद्यापन पण करायचं आहे. मला सांगा, एका वेळेस तुम्ही 2 उपवास करू शकता का? नाही चालणार. जर तुमची कायमची एकादशी असेल तर तुम्हाला पौष महिन्यातला एक गुरुवार धरायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमची एकादशी किंवा काही व्रतवैकल्य असेल तर तुम्ही त्या व्रतवैकल्याचं उद्यापन तुम्हाला पौष महिन्यातच करता येईल. असा नियम आहे जो आपल्याला पाळायचा आहे. शेवटी ह्या नियम अटींपलीकडेही आपली श्रद्धा खूप महत्त्वाची असते. तुम्ही 4 गुरुवार एवढी देवीची उपासना केली आहे, सेवा झाली आहे, काहीही वाईट होणार नाही. मनात कुठलीच शंका आणू नका, कुठली नकारात्मकता विचार पण आणू नका. एकादशीला मी स्वतः उद्यापन करणार आहे आणि मी जे काही वरण भात भाजी पोळी घरात जे काही बनणार आहे ते मी नैवेद्य म्हणून देवीला दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करू शकता. जी माहिती होती खरी ती मी तुमच्यापर्यंत आणली. ठीक आहे, तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.